श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे कामदा एकादशी आणि या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाखाली एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार आहे. त्यासोबतच पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे शनिदोष असतील, पितृदोष असतील, कालसर्प दोष असतील तर हे जे दोष आहेत तर हे दोषसुद्धा नष्ट होणार आहेत. तर ही वस्तू आपल्याला पिंपळ वृक्षाखाली कधी ठेवायची आहे, कशा प्रकारे ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पिंपळाचे जे झाड आहे तर हे विष्णूंचे एक रूप आहे आणि आपल्याला माहीत आहे की एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी ही असतेच आणि म्हणूनच आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्याला विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचेही आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होणार आहेत. आता हा उपाय आपण कशासाठी करू शकतो तर आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, पितृदोष कमी व्हावा, शनिदोष कमी व्हावा, तसेच आपल्याला कालसर्प दोष असेल तर तो नष्ट व्हावा, यासाठी आपण हे हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. प्रदोषकाळी ज्याला आपण म्हणतो म्हणजे सूर्य मावळण्याची जी तिन्ही सांजेची वेळ असते तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. या काळामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती फिरत असते आणि घरोघरी फिरून ती घरामध्ये प्रवेश करत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणे जर शक्य नसेल तर तुम्हाला निरंजन तुम्ही घेतलं तरी चालेल, पंती घेतली तरी चालेल, परंतु आपल्याला यामध्ये चार वाती घालायच्या आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला तिळाचे किंवा मोहरीचे तेल घालायचे आहे. आता जर तुमच्याकडे हे तेल नसेल तर तुम्ही कोणतेही तेल घाला आणि त्यामध्ये चार ते पाच मोहरीचे दाणे टाका किंवा काळे तीळ जे आहेत तर ते टाकले तरीसुद्धा चालतील. आणि हा दिवा आणि तांब्याभर गोड पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपण ज्या चार वाती घातलेल्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे आणि यानंतर तांब्याभर जे पाणी आहे तर ते पिंपळाला आपल्याला घालायचे आहे. गोल प्रदक्षिणा घालत आपल्याला हे पाणी घालायचं आहे आणि हे पाणी घालताना आपल्याला हा तांब्या उजव्या हातामध्ये पकडायचा आहे.
यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा या पिंपळ वृक्षाला घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला त्या झाडाखाली थोडा वेळ बसायचा आहे आणि झाडाच्या खोडाला हात लावून माता लक्ष्मी आणि विष्णू यांचे स्मरण करायचं आहे. तुमची जी समस्या आहे तर ती सांगायची आहे. जसं की माता लक्ष्मीने घरामध्ये अखंड वास करावा, दारिद्र्य संपावे, घरामध्ये पैसा टिकावा, पैसा येण्याचे मार्ग मिळावेत, तर अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि तुम्हाला त्या वृक्षाला नमस्कार करून घरी परत यायचं आहे. घरी परत येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आणि हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेलाच करायचा आहे. पिंपळाची पूजा जी आहे तर ती सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्याच्या आधी कधीही करू नये असे शास्त्र सांगते, कारण या वेळेला धनाची देवी लक्ष्मी जी आहे आणि तिची बहीण जी अवदस आहे तर हिचा निवास पिंपळ वृक्षाजवळ असतो. म्हणून आपल्याला सूर्योदय होण्या अगोदर कधीही पिंपळ वृक्षाजवळ जायचे नाही हा नियम लक्षात ठेवायचा आहे. आता आपल्याला पिंपळ वृक्षाखाली अजून एक वस्तू ठेवायची आहे. आपण दिवा तर लावलेला आहे, परंतु आपल्याला या पिंपळ वृक्षाला आवर्जून एक वस्तू अर्पण करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ किंवा काळे उडीद हे घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. किंवा सात प्रकारची धान्ये जी आहेत, तुमच्या घरामध्ये जी धान्ये आहेत तर यातील सात प्रकारची धान्ये थोडी थोडी चार चार दाणे प्रत्येक धान्यातले घेऊन ही धान्ये आपल्या मुठीमध्ये घेऊन आपल्या घरावरून ओवाळायची आहेत, आपल्या घराची नजर काढायची आहे आणि यानंतर पिंपळाच्या झाडाखाली नेऊन आपल्याला ही सात धान्ये ठेवायची आहेत. यामुळे आपल्या घरातील जे दोष आहेत तर ते कमी होतात, आपले पितृदोष कमी होतात, आपले शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा कमी होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी पिंपळ वृक्षाची मनोभावे पूजा करेल तर त्या व्यक्तीला शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी, अमावस्या, पौर्णिमा तर अशा ठराविक तिथींना आपण पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी, शनीचा त्रास कमी व्हावा यासाठी या झाडाची नक्की पूजा करावी आणि आवर्जून आपल्याला या झाडाखाली तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा लावायचा आहे.